श्री गणेशाय नमो नमः. अध्याय दहावा, शारदेची कथा. हे शंकरा, नीळकंठा, कर्पूरगौरा, नवव्या अध्यायाच्या शेवटी तू शबराला उद्धारलेस. आता पुढील कथा सांगतो ती ऐका. फार फार वर्षापूर्वी देवव्रत नावाचा एक ब्राह्मण अनर्थ देशात राहत होता. तो अतिशय विद्वान होता. त्याला शारदा नावाची एक अतिशय लावण्य अशी कन्या होती. ती उपवर झाल्यावर बाराव्या वर्षी देवरायाने तिचा विवाह केला. वरही शारदेला साजेसा, गुणसंपन्न, वेदसंपन्न, तरुण आणि भरपूर श्रीमंत असा होता. राजसभेत त्याला खूप मोठा मान होता. लग्न झाल्यावर काही दिवस तो आपल्या सासरवाडीला आला. असाच एक दिवस संध्याकाळी नित्यप्रमाणे स्नान संध्या करण्यासाठी तो नगराजवळील नदीवर गेला. परत येताना पुष्कळ अंधार झाला. अंधारातून येता येता रस्त्यातच त्याच्या पायाला एक विषारी साप चावला आणि शारदेचा पती तत्क्षणी रस्त्यातच मरण पावला. कोणीतरी ही बातमी गावात येऊन सांगितली. शारदा आपल्या मात्यापित्यासह धावत पतीला पाहण्यासाठी निघाली. तेथे गेल्यावर पती गतप्राण झालेला पाहून तिने अपार शोक आरंभला. मी आता माझ्या मनोगत कुणाला बरे सांगू? माझे सारे जीवन पार जळून गेले. माझे भांडार तुट लुटले गेले, असे ती शोक करताना म्हणत होती. तेथे जमलेल्या लोकांच्या डोळ्यातून दुःख अश्रू वाहू लागले. पण देवगतीपुढे कोण काय करणार आहे? जावयाचे सर्व उत्तर कार्य करून देवव्रत ब्राह्मण शारदेसह आपल्या घरी परत आला. असे बरेच दिवस उलटून गेले. एक दिवशी काय झाले, घरातील सर्व मंडळी कामानिमित्ताने बाहेर गेली होती आणि विधवा शारदा एकटीच घरी बसली होती. त्यावेळी नैध्रू नावाचे एक तपस्वी वृद्ध ऋषी शारदेच्या घरी आले. नैध्रू ऋषी दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते. त्यांच्या शिष्यांनी त्यांना हात धरून आत आणले आणि शारदेने दिलेल्या आसनावर त्यांना बसवले. ऋषींचा यथायोग्य तो आदर सत्कार करून शारदेने त्यांना नमस्कार केला. तेव्हा तुझे सौभाग्य सतत वाढो आणि अतिशय विद्वान असा पुत्र तुला हो, असा आशीर्वाद त्या वृद्ध आंधळ्या तपस्वीने शारदाला दिला. तो आशीर्वाद ऐकून शारदा खिन्नपणे हसली आणि लगेच डोळ्याने डोळे पाण्याने भरून आले. नंतर ती या ऋषींना म्हणाली, महाराज, मी तर विधवा आहे. आपण दिलेला आशीर्वाद मुळीच खरा होणार नाही. त्याबरोबर नैद्रू ऋषी तिला म्हणाले, माझ्या तोंडून ज्या शब्दाचा एकदा उच्चार झाला ते शब्द खरे व्हायला हवेत. माझे आतापर्यंत तपसामर्थ्य फार मोठे आहे. मी माझ्या उच्चारलेले शब्द खरे करून दाखवेल. असे बोलणे चालू असताना शारदेची आई, वडील, भाऊ हे बाहेर गेलेले सर्व घरी परत आले. त्यांना सर्व हकीकत कळली. असे अघटित असे काय घडले? शारदेच्या वडिलांनीही आपल्या मनातील शंका प्रदर्शित केली. तेव्हा ते वृद्ध नैध्रू तपस्वी त्यांना म्हणाले, ऋषीचा आशीर्वाद हा मनापासून दिलेला असतो, म्हणून तो पवित्र असतो. तो क्षणात एखाद्या रंकाला राजा बनवतो किंवा शाप देऊन एखाद्याच्या सर्व कुळाचा संहार करू शकतो.
पूर्वी एका ब्राह्मणाच्या शापेने सर्व यादव कुळ नष्ट झाले होते. तसेच नहुष राजाला सर्प झाला होता. त्याचप्रमाणे शुक्राची सारी संपत्ती कोपलेल्या ब्राह्मणीने शापवाणीने सागराला बुडवली होती. अगदी देवादिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांना सुद्धा ब्राह्मणाच्या शापेने नेहमी भय वाटत असे. फार फार पूर्वी परीक्षित राजा शापामुळे भस्म झाला होता. कोपिष्ट जमदग्नी ऋषींनी आपल्या चार पुत्रांची आपल्या आज्ञा न ऐकल्याने अपराधावरून जाळून भस्म केले होते. विप्रशापेमुळेच पांडुराजाला त्याच्याशी विवाह केलेल्या सुंदर स्त्रिया असून उपभोग घेता येत नव्हता. नारदाच्या शापेने प्रत्यक्ष कुबेर पुत्र सुद्धा झाडे बनले होते. आठ हजार प्रचंड स्वरूपात असलेल्या सागरांना आग लागली होती आणि कृष्ण सहित श्रेष्ठ अशा सर्व यादव कुळाच्या एका ब्राह्मणाच्या शापेने नाश झाला होता. नृपराज सुद्धा अशा शापेने यककाशीत सरडा बनला होता. अत्रिनंदनाला अनिवार्य असे क्षयरोग लागले होते. सूर्याच्या पुत्राचा दासी पुत्र झाला. हे सर्व ऋषीच्या आणि ब्राह्मणाच्या शापेमुळे झाले. हे ब्राह्मण मनात आणले तर पाषाणाचा देव करू शकतात किंवा रक्ताचा राव करू शकतात. मंत्रक्षता ढाकून कोरड्या लाकडावर नवीन पालखी फोडण्याचे सामर्थ्य त्यांना प्राप्त झालेले असते. हे ब्रह्मांड सुद्धा मोडून पुन्हा नव्याने घडवण्याचे सामर्थ्य तपस्वी ब्राह्मणात खरोखर असते. तेव्हा माझे शब्द असे फुकट जाणार नाहीत, तर हे खरे होणार. तेव्हा आता मी सांगतो तसे करा. मग ऋषींनी आपला मुक्काम शारदेच्या घरी कित्येक दिवस ठेवला. शारदेच्या उमा महेश्वराचे व्रत करण्यास सांगून त्या व्रताचे सर्व विधी विशद करून सांगितले. षडाक्षर मंत्र तिला दिला आणि विधियुक्त त्या मंत्राचा जप रोजच्या रोज करण्याची आज्ञा दिली. नंतर शारदेच्या अंगणात एक मठ बांधून नैद्र ऋषी तेथे राहू लागले. एके दिवशी शारदेने ऋषींना विचारले, हे ऋषीवर, आपण हे सर्व सांगितले, पण हे व्रत कधी आरंभ करू, किती दिवस करू? आणि त्यांनी सांगितलेले शारदे, मी सांगितलेल्या व्रताचा आरंभ चैत्र मास व किंवा मार्गशीर्ष मासामध्ये शुद्ध पक्षात करावा. सोमवार, अष्टमी, चतुर्दशी या दिवशी शुभ मुहूर्त पाहून उमा महेश्वराची पूजा करावी. असे संबंध वर्षभर व्रत आचरत राहावे. गुरुवचनामुळे शारदेने उमा महेश्वराची विधिवत यथासांग स्थापना केली. आपल्या घराजवळ चार खांब रोवून शिवमंदिर तयार केले. त्याच्यावर पांढरे छत बांधले आणि चारी खांबांना फुलाफलांनी उत्तम प्रकारे सजवले. मंदिराच्या आणि घराच्या समोर रांगोळ्या घातल्या. पांढऱ्या रंगाची उत्तम अशी सुवासिक फुले आणली. तांदळावर घटाची स्थापना केली. उमा महेश्वराच्या सोन्याची मूर्ती तयार केली आणि ती मंदिरामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा केली. मग अतिशय नम्र भक्तिभावाने षोडशोपचाराने त्यांची पूजा सुरू केली. ब्राह्मण सवाशन बोलवून घेऊन त्यांनी उत्तम भोजन दक्षिणा देऊन संतुष्ट केले. कोठेही चालू असलेली पुराण कीर्तन शारदा मोठ्या भक्तिभावाने आवडीने ऐकत असे. ती सदा सर्व काळ शिवाचा नावाचा जप करीत असे, जागरण करीत असे. आपल्या गुरुवर तिचा अटळ विश्वास होता.
अढळ विश्वास होता. कोटी सूर्यासारखा संपूर्ण प्रखर तेजस्वी असलेला कर्पूर गौर शुभ्र वस्त्रे धारण केलेला आणि उत्तम उत्तम असे दागिने त्याला आपल्या जटाभारात प्रत्यक्ष पावन अशी गंगा धारण केलेल्या, सर्पाचे अलंकार गळ्यामध्ये घातलेल्या, चंद्राची कोर सतत आपल्या कपाळावर दिसत असलेला, कपाळावर तिसरा नेत्र असलेल्या आणि दोन तेजस्वी नेत्र असलेल्या, पाचूपेक्षाही तेजस्वी असा निळकंठ असलेल्या, हातात अनेकानेक आयुध घेतलेला, त्रिशूळ, कपाळ आणि डमरू हातात घेतलेला, पाशुपत असलेल्या हातात धरलेला, शुभ अशा सिंहासनावर शुभ्र कातडे आपल्या अंगाभोवती गुंडाळून नाना तेजस्वी रत्नांनी झळकत असलेला हर साम सदाशिव शारदासारखी आपल्या नजरेसमोर आणीत होती. ती मनातून शंकराचे चिंतन करीत होती. तिच्या नजरेसमोर बर्फाची शुभ्र असा कैलास पर्वत, त्यावर कुठल्याही खांबाच्या आधाराशिवाय घातलेला दिव्य मंडप, ऐरावताहून सुद्धा मोठा आणि अगदी पांढरा शुभ्र असणारा नंदी, तसेच शेष आणि तक्षक नाग, कानात रत्नखचित कुंडले घातलेला भवानीचा प्रिय पती अगदी साकार होऊन उभा राहिला होता. आपल्या महान तपस्वी अशा गुरुकृपेने शारदेने भवानीचे ध्यान डोळ्यासमोर उभे केले होते. अतिशय सुंदर दिसणारी, तारुण्याने अगदी मुसमुस मुसमुसलेली, नानाविधी सुवासिक, नानाविधी रंगाच्या फुलांच्या माळा घातलेली, भुजंगासारखे अतिशय लांब आणि काळेभोर केस असलेली, सुडौल तेजस्वी बाधा असलेली, पाहणाऱ्याचे डोळे दिसून यावेत तशी तेजस्वी दिसणारी पार्वती शारदेच्या वृक्षापुढे मनवृक्षापुढे दिसत होती. आजपर्यंत आम्ही ज्या ज्या सुंदर स्त्रियांचे वर्णन केले होते त्या स्त्रिया पार्वतीच्या केवळ पायाच्या नखाचीही सर येईल अशा सौंदर्यवती नव्हत्या. पार्वतीच्या अंगाला असलेला सुवास ब्रह्मांड फोडून वर येत होता. जेथे जेथे तिचे पावलं पडत होती सुंदर लाल रंगाची कमळे उगवत होती. तिच्या दाताचे तेज पाहून रत्नेसुद्धा खडक्यासारखी तुच्छ बनत होती. त्या ब्रह्मांडाला तिच्यासारखे सुंदर स्वरूप दुसरे कशाचेही दिसत नव्हते. सूर्यचंद्राचे सारे सारे तेज ओतून त्यापासून त्याने तिला बनवले आहे असे पाहणाऱ्याला वाटत होते. तिचे दोन्ही होठ लाल लाल दिसत होते. नेत्राचे तेज त्या पाण्यादार मोत्यावर पडले की मोती अगदी लाल गुंजेसारखे दिसू लागले. जन्ममाता पार्वतीने हास्य केले की ते पुन्हा पांढरे शुभ्र दिसत होते. शुभ्र हंस एकाजवळ एक ओळीने बसावेत तसे पार्वती माताचे दात अतिशय सुंदर दिसत होते. दात पांढरे शुभ्र होते, परंतु तिच्या अंधाराचा लाल रंग त्याच्यावर पडला की ते क्षणभर अगदी डाळिंबाचा लाल लाल दाण्यासारखे शोभून दिसत होते. गळ्यातील मोत्यांचे हार इंद्रनीळ मण्यासारखे प्रचंड असे तेजस्वी होते. कमंडलूसारखे मोठे घटदार आणि तेजस्वी सुडौल आणि भरधाव असे स्तनयुगल मोठे सुंदर आणि आकर्षक दिसत होते. गजानन आणि कार्तिक स्वामी यांना दोघांनाही त्या स्तनातील अवीट गोडीचे अमृत प्राशन करायला मिळाले होते. जणू काही प्रलय काळातील वीज गाळून तिचे वस्त्र देवीसाठी नेसण्यास बनवले आहे असे वाटत होते.
पांढरी शुभ्र मोती लावलेली चोळी अतिशय चमचम करीत होती. तिच्या दोन्ही हातात अलंकार झळकत होते. अशा तऱ्हेने अनेक वेश धारण करणारी, आपल्या भक्तांवर कृपा करणारी, या जगताची आदिमाते आदिमाता आदिपुरुषाची ज्ञान ब्रह्मांडाचे जडणघडण करणारी अशी ती पार्वती माता फार सुंदर आणि शोभून दिसत होती. कृतिका नक्षत्राप्रमाणे अत्यंत तेजस्वी असे अलंकार तिने आपल्या कानात घातले होते. अरुणोदय आणि संध्यासमयीची आकाशात पसरणारी लाली कमी दिसावी इतकी सुंदर कुंकू तिने आपल्या कपाळावर रेखले होते. विश्वप्रलयाच्या वेळी सगुण रूप टाकून प्रत्यक्ष भगवान शंकर निर्गुण बनले तरीसुद्धा पार्वतीचे सौभाग्य फार फार मोठे होते. तिने दोन वेळा शंकराशी विवाह केला होता. वेडा खाऊन लाल चुटूक शोभणाऱ्या सुंदर दिसणाऱ्या तिच्या वदनचंद्राचे वर्णन करताना कवी फार थकले होते. प्रयाग तीर्थात ज्याप्रमाणे नद्यांचा त्रिवेणी संगम झाला आहे त्याचप्रमाणे तीन पेढ्यांची अंबेची वेणी शोभून दिसत होती. मोगऱ्याचे कळकेचे शुभे हार गुंफून त्याच्यामध्ये लाल रंगाची फुले गुंफली होती. त्यात पद्मजननी गुप्त रूपाने राहत होती. मृदू राखडी वगैरे अलंकार म्हणजे प्रयाग तीर्थामध्ये तळपणारे जलचर शोभून राखडी वगैरे अलंकार म्हणजेच प्रयाग तीर्थ दिसत होते. मोठे मोठे प्रचंड उसळणारे सागर म्हणजे केसांच्या टोकाला बांधलेले डौलदार गोळे वाटत होते. ब्रह्मांडांनी गुंफलेली मोहनमाळ तिने आपल्या गळ्यात घातली होती. जीव आणि शिव हे दोन पक्षी म्हणजे तिचे तेजस्वी असे स्तनयुगल होते. ती अखंड सौभाग्यवती असल्याने तिने आपल्या हातात व्रजचूडा घातला होता. तिने तिच्या दहा बोटांमध्ये दहा बहुमूल्य अंगठ्या घातल्या होत्या. त्या दहा अंगठ्या म्हणजे पार्वतीचा भाऊ विष्णू यांचे जणू काही दहा अवतार होते. तिच्या पायातले पैंजण छुमछुम वाजू लागता शंकर आपली समाधी विसरत होते. एक निष्ठ भक्त तिच्या पायात जोडवी घेऊन होऊन राहिले होते. अशा सुंदर स्वरूपाचे ध्यान शारदा नित्यनेमाने करीत होती. अशाच तऱ्हेचे एक वर्ष संपले. शारदा नित्यनेमाने यथासांग आपल्या व्रताचे पालन करीत होती. एक वर्षानंतर नैध्रुवाने शारदाकडून व्रताचे उद्यापन करून घेतले. अकराशे ब्राह्मणाचे दाम्पत्य जेवायला बोलवली. त्यांना भरपूर दक्षिणा, किमती बहुमूल्य वस्त्र, उच्ची सोन्या चांदीचे अलंकार देऊन संतुष्ट केले. त्या दिवशी रात्र झाली. गुरुजवळ बसून शारदा उमा महेश्वराचे चिंतन करू करतच होती. मध्यरात्री झाली तेवढ्यात सगळीकडे एकदम भरपूर प्रकाश पडला. नैध्रू ऋषीच्या आंधळ्या नेत्रांना तो प्रकाश चांगला जाणवला, दिसला. त्यांना सुद्धा परत दृष्टी आली. नैध्रू ऋषी आणि शारदा दोघांनी देवीचे पाय धरले. तेथे प्रकटली अंबा भवानी. आता फक्त त्या दोघांना दिसत होती. नैध्रू ऋषी आणि शारदाला ती भवानी प्रकटलेली दिसत होती. इतर लोकांना मात्र तेथे काहीही दिसत नव्हते. शारदा उभी राहून देवीची मनोभावे प्रार्थना करीत होती. हे जगदंबे भवानी माते, माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला ब्रह्मानंद पदाचा लाभ करून देणाऱ्या अंबे, देवादिदेव गणपतीचे माते, वेद पुराणात सर्वत्र तुझी थोरवी गायलेली आहे. तुझी जर कृपा झाली तर जन्मांध असलेल्या व्यक्तीला डोळे येतात, पांगळे असलेले वाऱ्यासारखे अतिशय वेगाने धावू लागतात, मुके पोपटासारखे बोलू लागतात. मूर्ख असलेला पंडित बनतो. पाण्याच्या गाराचे चिंतामणी बनतात. वाळूची बहुमूल्य अशी रत्ने होतात. संसारातील सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणाऱ्या, आपल्या भक्तांचे पालन करणाऱ्या, सर्व वेदांना मातृस्थानी असणाऱ्या हे भवानी माते, ब्रह्मा आणि इतर सर्व देवही तुझे ध्यान करीत नेहमी असतात. साऱ्या जगताच्या त्रिदोष आणि त्रिताप हरण करणाऱ्या माझ्या अंबे, जे कोणी तुझे त्रिकाळ ध्यान करतात ते सर्व जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून मुक्त होतात. शिवशंकराचे प्रियतमे, सर्व ऐश्वर्य देऊन कल्याण करणाऱ्या अंबे, तू सर्व ठिकाणी सर्व दिशांमध्ये भरून उरलेली आहेस. शारदेचे मनापासून केलेले कळकळीचे स्तवन ऐकून माता प्रसन्न झाली. अंबा शारदेला म्हणाली, मी प्रसन्न झाली आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. मग नैध्रू ऋषीने देवीला शारदेच्या आयुष्यात घडलेली सर्व हकीकत स्थिती, त्यांनी शारदेला दिलेल्या आशीर्वादाची सर्व हकीकत सांगितली आणि विनवले, देवी, माझ्या मुखातून शारदेसाठी जो आशीर्वाद निघाला होता तू तो सत्य कर. तेव्हा देवी म्हणाली, आता आपल्यासमोर असलेली या जन्माची ही शारदा मागच्या जन्मी द्रविड देशातील एका ब्राह्मणाची मुलगी होती. हिचे नाव भामिनी होते. हिला एक सवत होती. आपले सर्व प्रकारचे कौशल्य खेचून भामिनीने आपल्या पतीला सदैव जवळच गुंतून ठेवले होते. त्यामुळे हिची सवत मनाने पतीपासून दूर दूर गेली आणि वाईट मार्गाला लागली. भामिनीच्या शेजारी राहणाऱ्या एका तरुणाने मन भामिनीवर बसले होते. संधी साधून एकदा त्याने जो जाराने हिचा हात धरला, पण भामिनीला त्याच्या या वागण्याचा राग आला. त्याचा हात झिडकावून ती रागावून त्याला बरेच काही शब्द बोलली. त्यावेळी जार आपल्या घरी गेला, पण भामिनीच्या सहवासाचा सारखा ध्यास त्याला लागला होता. तिच्याकरता झुरून झुरून शेवटी एक दिवस तो मरण पावला. पतीचे आपल्याकडे लक्ष नाही याचा राग येऊन भामिनीच्या सवतीने तिला विधवा हो असा शाप दिला. शाप देऊन सवत मरून गेले. शेवटी तिच्या आयुष्याची दोरी तुटल्यानंतर एक दिवस भामिनीला पण मृत्यू आला. त्यानंतर शारदा म्हणून हिने या घरी जन्म घेतला. पूर्वीच्या जाराने सुद्धा ब्राह्मण म्हणून जन्म घेऊन शारदेशी लग्न केले आणि मागच्या जन्मात त्याच्या मनात राहिलेला सूड घेऊन तो सुद्धा मरण पावला. हिचा पूर्वजन्माचा भ्रतार आता या जन्मात द्रविड देशात आहे. येथून तो देश खूप लांब आहे. हिचा ध्यास घेऊन तोही तेथे सारखा तळमळतो आहे. तो शारदेला स्वप्नामध्ये येऊन भोग देईल आणि त्या शारदेला त्या भोगापासून, स्वप्नात दिलेल्या भोगापासून शारदेला गर्भ राहील आणि काही दिवसांनी शारदेला एक रूपमान गुणवान पुत्र होईल. आणि ऋषींचे जे आशीर्वाद दिलेले होते नैध्रू ऋषींनी की तू पुत्रवती होशील, जो आशीर्वाद दिलेला होता तो आशीर्वाद सत्य होईल असा आशीर्वाद देवीने दिला. आणि मग काही दिवसांनी शारदेला जो रूपवान गुणवान पुत्र होईल तो मोठ्या झाल्यावर शारदा नंदन नावाने विश्वविख्यात होईल. स्वप्नात रतिक्रीडा करून सुद्धा शारदेला व त्या द्रविड देशातील ब्राह्मणाला जागृत केलेल्या रतिक्रीडेपेक्षा जास्त सुख होईल असे बोलून अंबा गुप्त झाली. आणि खरोखर काही दिवसांनी शारदेला तशी स्वप्न पडू लागली. या स्वप्नातच ती त्या ब्राह्मणाशी रतिक्रीडा करू लागली आणि त्यातूनच शारदेला दिवस राहिले.
त्या तिचे शेजारी पाजारी तिला निंदा करू लागले. शारदेचे नातेवाईक येऊन तिला सारखे टोचून बोलू लागले. शारदेने उपरोधाने हसून तिची टिंगल करू लागले. कुणी म्हणाले नाककान कापून फेकून द्या, हाकलून द्या, अंबा भेटली रक्त. स्वतः जारकर्म करायचे आणि देवीला त्याच्यामध्ये ओढायचे असे लोक बोलू लागले. तेवढ्यात आकाशवाणी झाली, लोकाहो, कुणीही शारदेला नाव ठेवू नका. माझ्या कृपेने ती गर्भवती झाली आहे. ती खरोखर पापिनी नाही. अशी आकाशवाणी ऐकून दुष्टांची तोंड कधी बंद झालेली आहेत का? नाही. पण गर्दीतली एक धर्मशील वृद्ध म्हणाली, अरे असे उगाचच पोरीला तुम्ही छळू नका. ईश्वरी माया अगम्य आहे. खांबाशिवाय आकाश तोलून धरणारी, पाण्यात पृथ्वीला वर उचलून धरणारी ईश्वरी शक्ती आहे. ती काय हवी ते करू शकते. आकाशातील चंद्र तारका यांना कोणाचा आधार आहे? परमेश्वर सगळीकडे भरलेला आहे. आईच्या गर्भात असणारा इवलासा जीव कसा वाढतो ते कुणी सांगा बरं. फार फार पूर्वी युपकुत नावाचा राजा होऊन गेला. एक दिवस त्याचे पा पाण्यातच वीर्यखलन झाले होते. ते पाणी एका वेश्येने सेवन केले. पाण्यातील युपकेतूचे वीर्य तिच्या पोटात गेल्याने तिला दिवस गेले आणि तिला सुंदर पुत्र झाला. विभटकांचे रेत असणे असेच पाण्यात पडले असताना त्या ठिकाणी येऊन एका हरणीने ते पाणी प्राशन केले आणि दशरथ राजाच्या यज्ञात श्रेष्ठत्व पावलेले ऋषी शृंगी तिच्या उदरातून जन्माला आलेले आहे. सत्यवतीला मत्स्य राजपुत्र झाला. महिषासूर राक्षस एका म्हशीच्या पोटी जन्माला आला, हे आपणास माहीत आहे का? अशा त्या वृद्ध स्त्रीने सांगितले. कित्येक ऋषींच्या केवळ बोलण्याने गर्भ राहिला आहे. रोहिणीच्या पोटी रेवती रमण कसा जन्मला जसा आठवा सांबाच्या पोटी मुसळ कसे जन्मले, कुंतीच्या पोटी पांडव कसे उत्पन्न झाले, हा सगळा मागील इतिहास लक्षात ठेवा. देवीची करणी अगाध आहे, अशा त्या वृद्ध स्त्रीने समजवले. पण त्या सत्विल अशा वृद्धाच्या बोलण्यावर दुर्जनांना विश्वासच बसला नाही. ते तिची निंदा करतच राहिले. पण पुन्हा आकाशवाणी झाली, हे पा मूर्खांनो, शारदेचा आता राहिलेला गर्भ सत्य आहे. जो कोणी तो पापाचा आहे असे म्हणेल त्याच्या जिभेतून असंख्य किडे खाली पडतील. हे सर्व खोटे आहे असे जो बोलेल, कपट नाटक बोलेल तो तिच्या किड्यातूनच जाईल. ती आकाशवाणी ऐकल्यानंतर एक दुर्जन तरी असे उद्गारले. पण त्याच्या उद्गारलेले शब्द संपताच एकदम त्याची जीभ चिरली गेली आणि असंख्य किडे त्या जिभेमधून पडले. तिचे जन्मलेले सर्वजण पाहिले. त्याबरोबर सर्वांना खात्री पडली आणि ते चुपचाप शारदेला शरण गेले. तिची क्षमा मागितली. दिवस भरताच शारदेला एक उत्तम असा सुंदर पुत्र झाला. तो दिसोमासाला चंद्रकलेप्रमाणे वाढू लागला. शारदेचा पुत्र म्हणून त्याला सर्वजण शारदानंदन म्हणू लागले. योग्य वेळी त्याची मूंज झाली आणि त्याने वेद अभ्यास सुरू केला. चारी वेद त्याने आत्मसात केले. शास्त्र पुराणे यामध्ये तो निष्णात झाला. सर्व विद्या उत्तम प्रकारे पूर्ण झाली. तो एक महान पंडित श्रेष्ठ बनला. अतिशय महान पूजा करून त्याने शंकराला प्रसन्न केले. एकदा शिवरात्रीच्या दिवशी शारदा आपल्या पुत्रांसह गोकर्णी क्षेत्रात गेली. द्रविड देशाचा ब्राह्मण शारदेच्या मागील जन्मात असलेला आणि स्वप्नात आता ज्यापासून तिला गर्भ राहून शारदानंदन झाला होता पतीही यात्रेसाठी तेथे आला होता. दोघांनी एकमेकांना ओळखले. दोघांना अतिशय वाईट वाटले. देवीने सांगितल्याप्रमाणे मग आपल्या उमा महेश्वर व्रताचे अर्धे पुण्य शारदेने आपल्या पतीला दिले. आपला पुत्र तिने त्याच्या पायावर घातला. त्याच्याजवळ चार महिने आनंदाने राहिली, पण त्याच्यापासून वैश्विक सुख मात्र घेतले नाही. शारदा पतीबरोबर त्याच्या देशाला गेली, पण तेथेही ती अत्यंत व्रतस्थ राहिली, ब्रह्मचर्य पाळले. पुढे शारदानंदन विषय गुणांनी फार मोठा झाला. आपली आई म्हणजे साक्षात देवी भवानी आहे, पिता प्रत्यक्ष शंकर आहे असे मानून दोघांनी नित्यनेमाने पूजा सुरू केली. खरोखरच जो मातापित्याची कधीच सेवा करत नाही त्याची विद्या, तप, भाग्य सर्व काही फुकट आहे. आपल्या बायकोचे माहेरचे नातेवाईक आपल्या घरात घेऊन येतो आणि आपणास जन्म देणाऱ्या आई वडिलांना त्रास देतो. त्याला यमदूत फार छळतात. नेहमी कटू शब्द बोलतो, त्यांना खायला अन्न देत नाही. कितीही विद्वान असला तरी तो अपवित्र आहे असे समजावे, लक्षात ठेवावे. त्याने आपला विटाळ सुद्धा होऊ नये. चुकून कधी त्याला आपला स्पर्श झाला तर ताबडतोब सचेल स्नान करावे. महादुष्ट मेल्यानंतर नरकात जातो. तो दुष्ट मेल्यानंतर नरकातच जातो हे निश्चित समजावे. काही दिवसांनी शारदेचा तो द्रविड देशाचा ब्राह्मण पती मरण पावला. आपल्या पुण्याईने तो शिवपदाला जाऊन पोचला. त्याचवेळी शारदेने शंकराचे स्मरण केले आणि आपल्या पतीबरोबर सहगमन केले. तीही पतीपाठोपाठ शिवपदास पोचली. शिवलीला अमृत म्हणजे एक दिव्य असे रसायन आहे. ज्या कोणी सज्जन व्यक्ती आहेत त्यांनाच हे अमृत आवडेल. श्रीधर कवी श्रोत्यांना हात जोडून विनवतात, सर्वांनी हे अमृत अतिशय आनंदाने प्राशन करावे अशी ही शारदेची कथा अध्याय दहावा होता. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.